नमस्कार आपण पाहत आहे भांडा न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात सोशल मीडिया कर्जबाजारी गुन्हेगारी सट्टेबाजी चोरी मटका सुगार दारू सावकारशाही न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन भांडाफोड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात जुन्या वादातून जीवे मारण्याचा प्रयत्न मंगळवार चौदा ऑक्टोबरला दुपारी चार वाजता जावेद शाह यासिम शहा वय चाळीस व त्याचा भाचा तात्या अहेफाज मोहम्मद जावेद व पंचवीस यवतमाळ यांनी जिवे मारण्याचा प्रयत्न केला अशी शे तक्रार शहर पोलीस ठाण्यात शेख अकबर शेख रोशन यांनी दिली येथील कब्रस्तानच्या गेट समोर त्याच्यासोबत जुन्या भांडावरून जाणीवपूर्वक वाद करून त्याला जीवाने मारण्याच्या उद्देशाने जावेद शाह यानं लोखंडी पाईपना आणि अहफाज यानं चाकूने पोटात व शरीरावर इतर ठिकाणी वार करून शेख सज्जाद याला जीवानं ठार मारण्याचा प्रयत्न केला जखमीच्या वडिलांच्या तक्रारीवरून यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात जावेद शाह यासिन शाह आणि मोहम्मद अहफाज मोहम्मद जावेद यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ तीन पाच अन्वय गुन्हा नोंद करण्यात आला गुन्ह्याची गंभीरता वक्ता ठाणेदार रामकृष्ण जाधव यांनी डीब्ही पदका त्वरित कामी लावलं पथकातील सहपोलीस निरीक्षक मिलिंद सरकटे उपनिरीक्षक गणेश सपकाळ रावसाहेब शेंडे प्रदीप नायकवाडे गौरव ठाकरे पवन नांदेकर अभिषेक वानखडे यांनी तात्काळ सावरगडमध्ये लपून बसलेले एक आरोपी मोहम्मद ऐफाजला एका तासात अटक केली